इचलकरंजी पाणंद रस्त्यासाठी येथील गांधी पुतळा चौकात सुरू असलेल्या आमरण उपोषणस्थळी आज शेतकऱ्यांनी आपल्या गाई म्हैशी, बैलगाडी, ट्रॅक्टर घेऊन हजेरी लावली. त्यामुळे सुमारे 2 तास या गाई म्हैशी बैलांनी मुख्य मार्गावर ठाण मांडल्याने वाहतूक अन्य मार्गावरून वळवण्यात आली होती. दरम्यान महापालिका प्रशासनाने पाणंद रस्त्यासाठी मुरुम आणि कामासाठी जेसीबी देण्याचे मान्य केल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आले. पाणंद रस्ते करावेत या मागणीसाठी 29 जानेवारीपासून संतप्त शेतकऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधी चौकात आमरण उपोषण सुरू केले आहे. आज आंदोलनाच्या चौथ्या दिवशी पाठिंबा देण्यासाठी विविध भागातील शेतकरी आपल्या गाई म्हैशी, बैलगाडी, ट्रॅक्टर घेऊन आंदोलनस्थळी पोहोचले. मुख्य मार्गावरच या गाई म्हैशींनी सुमारे 2 तास ठाण मांडल्यानं या मार्गावरील वाहतूक अन्य मार्गावरून वळवण्यात आली होती. दरम्यान महापालिकेचे शहर अभियंता क्षीरसागर यांनी आंदोलकांची भेट घेऊन शासनाला पाणंद रस्ते करण्याबाबतचा फेरप्रस्ताव पाठवून मंजुरीसाठी प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळे आंदोलन मागं घेण्याची विनंती केली. मात्र शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात काम सुरू झाल्याशिवाय आंदोलन मागं घेणार नाही असे सांगितले. सुमारे अर्ध्या तासाच्या चर्चेअंती पाणंद रस्ते मुरुमीकरणासाठी मुरुम आणि कामासाठी जेसीबी देण्याचे प्रशासनाने मान्य केल्याने हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी झालेल्या चर्चेत सौरभ शेट्टी, सतीश मगदूम, विकास चौगुले, अमृत भोसले, अण्णासाहेब शहापुरे, संजय बेडक्याळे, बसगोंड बिरादार यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते. न्यूज शाहीसाठी इचलकरंजी विशेष प्रतिनिधी सॅम संजापुरे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur news. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.